नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे अर्धा किलो लिंबापासून घरगुती पद्धतीचं तिखट लिंबू लोणचं. साठी मी अर्धा किलो पिवळ्या धमक सालीचे पण घट्ट असे लिंबू घेतलेले आहेत. हे पातळ सालीचे लिंबू आहेत. लिंबू पिवळे धमकच असावेत म्हणजे लोणचं चांगलं होतं. लिंबू स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि पंख्याखाली थोडा वेळ पसरून ठेवायचं. यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहायला नको. त्यानंतर आपण आवडतील त्या आकारामध्ये कट करायचंय. त्यातल्या बिया पूर्ण काढून टाकायचे. अर्धा किलो लिंबू म्हणजे सर्वसाधारणपणे मध्यम आकाराचे पंधरा लिंबू आहेत. आता आपण ते कट करून घेऊया. लिंबू कापून घेतलेले आहे. प्रत्येक लिंबाच्या आठ फोडी होतील या पद्धतीने करून त्यातल्या बिया पूर्ण बाजूला काढून टाकलेल्या आहेत. ज्यासाठी लागणारं साहित्य वजनी प्रमाणानुसार आणि वाटीने सुद्धा मी व्यवस्थित साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी सविस्तर दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. लोणचं करण्यासाठी इथं अर्धा किलो लिंबासाठी पाऊण वाटी लाल तिखट, पाऊण वाटी मोहरी डाळ. मोहरी डाळ नसेल तर मोहरी एक वाटी घ्यायचं आणि खलबत्त्यावर तव्यावरती गरम करून घ्यायचं. थोडा वेळ गरम झाल्यानंतर ते पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि बत्त्यानी थोडा वेळ रगडलं की त्याची साल बाजूला होते आणि मग पाकडून आपण ती डाळ वापरू शकतो. पाऊण वाटी लाल तिखट, पाऊण वाटी मोहरी डाळ आणि पाऊण वाटी मीठ घ्यायचं आहे. मी इथं अर्धा वाटी खडा मीठ आणि पाव वाटी सैंधव मीठ वापरलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही खडा मीठ पाऊण वाटी वापरू शकता किंवा पाऊण वाटी बारीक मीठ सुद्धा वापरू शकता. या तिन्हीचं प्रमाण समान ठेवायचं. आणि इतर साहित्यामध्ये दहा ग्रॅम म्हणजे एक मोठा हळकुंड असं घेतलेलं आहे. दहा ग्रॅम हिंग हिंगडीचा खडा, हिंगडी खडा नसेल तर हिंगपूड सुद्धा वापरू शकता. एक पोहे खायचा चमच्यानी मेथी दाणे, दहा मिरं आणि दहा लवंगा आणि अर्धा वाटी तेल घ्यायचं आहे. आणि आंबट गोड चव येण्यासाठी त्यामध्ये साखर वापरायची. साखर ऐच्छिक आहे, नाही वापरलं तरी चालतं, पण थोडंसं साखर घातली की त्याची चव फार छान येते. इतक्या साहित्यापासून आपण लोणचं करायचं आहे. खलबत्त्यामध्ये हिंगडीचा खडा आणि हळकुंड बारीक पावडर करून घ्यायची, म्हणजे तळताना ती छान फुलली जाते. गॅसवरती एक लोखंडी तवा तापवायला ठेवायचा. तवा थोडासा तापल्यानंतर त्यामध्ये आपण आता मोहरी डाळ घालायचंय. यातलं फक्त ओलावा कमी होण्या इतपतच गरम करायचा आहे. मोहरी डाळीचा कलर बदलू द्यायचा नाही. यातला कलर बदलू लागला असं वाटलं की गॅस बंद करायचा आणि हे एका ताटलीमध्ये थंड करण्यासाठी काढून परत तवा गॅसवरती गरम करून घ्यायचा आणि त्यामध्ये मीठ घालायचं. मिठातला पूर्ण ओलावा कमी करून घ्यायचा आहे. लोणच्यासाठी वापरणारे साहित्य जर त्यात ओलावा नसेल तर लोणचं छान टिकतं, त्यामुळे सर्व साहित्य आपण थोडा वेळासाठी गरम करून घ्यायचंय. हे बघा, मीठ सुद्धा छान गरम झालेलं आहे, त्यातला ओलावा पूर्ण कमी झाला आहे. हे आता एका ताटलीमध्ये थंड करण्यासाठी काढून घ्यायचं. तवा गॅसवरती गरमच करायचा, त्यामध्ये हे आपण जे सैंधव मीठ घेतले ते गरम करायचं. हे मीठ लगेच गरम होतं, त्यामुळे अगदी थोडा वेळ गरम झालं की लगेच काढून घ्यायचंय. आता गॅसवरचा तवा गरमच आहे. आता ह्या स्टेजला गरम तवा असताना गॅस बंद करायचा आणि तापलेल्या तव्यावरती तिखट घालायचंय आणि तिखट फक्त त्यातला काही ओलावा असेल निघून जाण्या इतकंच गरम करायचंय. तवा गरम असल्यामुळे हे लगेच तापलं जातं, लगेच हे काढून घ्यायचंय. आता गॅसवरती तवा ठेवून गरम करून घ्यायचं. त्यामध्ये आपण अर्धा वाटी जे तेल घेतलं होतं त्यातलं दोन ते तीन चमचे तेल घालायचंय. तेल थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये हे मेथी दाणे घालायचं. गॅस बारीक करायचा आणि हे छानसं तळून घ्यायचं. मेथी दाण्याचा रंग थोडासा लालसर झालं की हे मेथी दाणे तेलातून बाजूला काढून घ्यायचंय. आता तव्यातील तेलामध्ये आणखीन थोडंसं तेल घालायचं. त्यामध्ये हळकुंड घालायचं. हळकुंड आपण फोडून घेतलेलं आहे, त्यामुळे ते तेलात छान फुललं जाईल आणि त्याचा खमंग वास येतो. मग हे छान असं फुलून घ्यायचं. जर तुमच्याकडे हळकुंड नसेल तर हळदपूड पण वापरू शकता. ते आपण कधी घालायचं ते तुम्हाला मी सांगेन. जर हळ-, हळदपूड वापरणार असाल तर. हळकुंड छान फुललेलं आहे. आता ह्या स्टेजला गॅस एकदम बारीक असू दे. हे आपण आता काढून घेऊया. त्या तव्यातील तेलामध्ये आपण हिंगडीचा जो खडा घेतला होता ते सुद्धा तळून घ्यायचंय. गॅस बारीक असू दे, हे लगेच छान तळलं जातं. हे असं छान फुलल्यानंतर लगेच काढून घ्यायचं.
हिंगडीच्या खड्याऐवजी जर हिंगडीचा पूड वापरणार असाल तर कधी घालायचं ते मी तुम्हाला सांगेन. जर खडा वापरायचा असेल तर मात्र आपल्याला तळूनच घ्यायला हवं. आता हे त्यातलं तेल थोडंसं नितळून हे आपण काढून घ्यायचं आहे. आता तव्यातील तेलामध्ये हे जे शिल्लक तेल आहे ते सगळं तेल घालायचं. हे अर्धा वाटीचं तेल होतं, आधी आपण थोडं थोडं करून यातलंच तेल वापरलेलं होतं. हे तेल छान गरम होऊ देणे द्यायचंय, एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचं. तव्यातलं तेल आता एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्याचा थोडंसं वाफ आपण जाऊ द्यायचा आहे, मगच आपण बाकीचं साहित्य घालायचं आहे. तेलातली वाफ थोडीशी कमी झाली आहे. या स्टेजला किंचित कोमट असतानाच त्यामध्ये दहा लवंगा आणि दहा मिरं घालायचं. त्या मिऱ्या लवंगाचा सुद्धा छान वास त्या तेलाला लागला पाहिजे. तेलाचं टेम्परेचर आता थोडंसं कमी झालेलं आहे. आपण साहित्यामध्ये हळकुंड आणि हिंगडीचा खडा वापरलेला आहे, पण जर तुम्ही हळद पूड आणि हिंगडीचा पूड वापरत असेल तर मात्र तुम्हाला या तेलाचं टेम्परेचर अजून थोडंसं कमी होऊ द्यायचं आणि त्यामध्ये हळद पूड आणि हिंगडी पूड घालायचं आणि मग हे छान त्याचा वास पूर्ण तेलाला लागतो आणि पूर्ण वास लोणच्याला लागू शकतो. पण तेल गरम असताना मात्र त्यामध्ये ते घालायचं नाही, त्याचं टेम्परेचर मात्र थोडा वेळ कमी होऊ द्यायचं आणि मगच घालायचं. पूर्ण आता हे तेल थंड होऊ द्यायचंय. भाजून घेतलेलं मिश्रण आता पूर्ण थंड झालंय. आता मिक्सरला लावण्यापूर्वी यातलं थोडंसं मोहरी डाळ आपण बाजूला ठेवूया. हे दाताखाली आल्यावर लोणच्यात फार छान वाटतं. आणि बाकीचं सगळंच एकत्र करून मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायचं. आता लोणचं करण्यासाठी एका भांड्यामध्ये किंवा ताटलीत फोडी काढून घ्यायचं. त्यावरती आपण मिक्सरला लावलेला हा मसाला घालून घ्यायचा. त्यामध्ये आपण थोडंसं मोहरी डाळ ठेवलेलं ते सुद्धा घालून घ्यायचं. आणि आपलं हे तेल पूर्ण थंड झाले, थंड झाल्याशिवाय यामध्ये घालायचं नाही, पूर्ण थंड झालेलं तेल यावरती घालायचं. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर साखर घाला, नाही घातलं तरी चालतंय, पण मला थोडीशी चव आवडते त्यामुळे मी पाव वाटी म्हणजे चार चमचे साखर घातलेलं आहे. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं.
हे लोणचं करायला एकदम सोपं आहे आणि घरच्या साहित्यातूनच आपण हे करणार आहे. सर्व मिश्रण लोणच्याच्या लिंबाच्या फोडीला चिकटलं गेलं पाहिजे या पद्धतीनं हे हातानेच हलवून घ्यायचं, म्हणजे छान मिसळलं जातं. आपलं मस्त असं हे लोणचं तयार झालेलं आहे. हे असं तयार झालेलं लोणचं आपण एका निर्जंतुक काचेच्या बरणीमध्येच भरायचं. आधी बरणी स्वच्छ गरम पाण्याने धुवून उन्हात पूर्ण कोरडं होऊ द्यायचं. जर कोरडं उन्हात ठेवता येत नसेल तर तव्यावरती थोडंसं हिंगपूड गरम करायचं आणि त्याची धुरी आपण जर त्या बरणीला दिलो तरी सुद्धा आपलं बरणी निर्जंतुक होऊ शकतं. अशा निर्जंतुक काचेच्या बरणीमध्येच हे लोणचं भरून ठेवायचं. त्यानंतर एक दोन दिवस ती बरणी खालीवर हलवायचं. फक्त बरणी हलवायची, आपण काय त्यामध्ये चमचा वगैरे काही न घालता फक्त बरणी हलवायची. अगदी तीन ते चार दिवसानंतर आपण हे लोणचं खायला सुरू करू शकतो. चवीला एकदम छान लागतं. या पद्धतीनं तुम्ही लिंबाचं लोणचं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. लोणचं केल्यानंतर तुम्हाला काही जर शंका येत असतील तर कमेंटमध्ये आवर्जून कळवू शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.